हॅलो फ्रेंड्स, स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची कधीही भीती वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याची धाडस नियतीसुद्धा कधीही करत नाही. जगण्याची धुंदी नसेल आणि आतळं पिळवटून टाकणारं दुःख नसेल तर जगण्यात काहीच मजा नसते. शांतताप्रिय आयुष्याचे दोन नियम आहेत. अपयशाचं दुःख हृदयापर्यंत पोचू द्यायचं नाही आणि यशाचा अहंकार मेंदूपर्यंत जाऊ द्यायचा नाही. स्वतःवरचा विश्वास ढळू देऊ नका, आपली विकेट पडू देऊ नका आणि आयुष्याच्या खेळपट्टीवर कायमस्वरूपी खेळत राहा. मित्रांनो, इतिहास पराभवाची सुद्धा दखल घेतो, फक्त संघर्षात दम असला पाहिजे. Thanks friends.